नमस्कार, महाराष्ट्र टुडे न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, गेल्या 1.5 महिन्यापासून आपण पाहतोय की धनंजय मुंडे यांच्यावरती दबाव वाढवण्याचा प्रयत्न विरोधकांकडून सुरू आहे. आष्टीचे आमदार सुरेश धस यांच्याकडून धनंजय मुंडे यांना जोरदार टार्गेट करण्यात येत आहे. काही त्याबरोबरच काही कर्मचारी आहेत, मग ते वंजारी समाजाचे बहुतेक कर्मचारी आहेत, कर्मचाऱ्यांना सुद्धा सुरेश धस यांच्याकडून टार्गेट करण्यात येत आहे. यातीलच परळीमधले हेड कॉन्स्टेबल भास्कर केंद्रे यांचं नाव पुढं आलं. सुरेश धस यांनी त्यांच्या बाबतीमध्ये गंभीर आरोप केले. पोलीस असणाऱ्या एका व्यक्तीकडं वाळूचे टिप्पर, राखेचे टिप्पर किंवा हायवा, जे काही त्यांनी आरोप केले मोठ्या प्रमाणात 100, 200, 500 काय ते. त्यानंतर एक चर्चा अशी सुरू झाली की खरंच एवढे वाहनं आणि ती अवैधरित्या चालवणारे वाहनं असे एका कॉन्स्टेबलकडं असू शकतात का? यावर खूप मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रभर चर्चा झाली आणि पुढे भास्कर केंद्रे यांचा ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्याशी बोलताना किंवा यांच्याशी जे काही संभाषण दोघांमध्ये झालं, यामधली किंवा याची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली. यामध्ये भास्कर केंद्रे सदावर्तेंना स्पष्टपणे सांगत आहेत की हायवा सोडा, टिप्पर सोडा, त्या वाहनाचं किंवा त्या पोकलेनचं किंवा JCBचं साधं टायर जरी माझ्याकडं आढळलं, माझ्या नातेवाईकाकडं आढळलं, तर मी नोकरीचा एका मिनिटात राजीनामा देतो. सुरेश धसांनी माध्यमांना सांगितलं होतं की परळीत जाऊन पहा, तर त्यांनी स्वतः सांगितलं यामध्ये की तुम्ही माझ्या घरी या, माझ्या गावात या आणि चौकशी स्वतः येऊन करा, तर ते आढळलं तर मी राजीनामा देईन. आणि ह्या दोघातला संभाषणाची जे काही कॉल रेकॉर्डिंग आहे ही मोठ्या प्रमाणात व्हायरल झाली. त्यानंतर एक प्रश्न उपस्थित झाला की सुरेश धस जे आरोप करतात किंवा त्यांनी जे आरोप केले या प्रत्येकामध्ये खरंच सत्यता आहे का? जर सुरेश धसांकडे ते पुरावे असतील तर सुरेश धसांनी भास्कर केंद्रेची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली किंवा सुरेश धसांनी भास्कर केंद्रे यांच्यावर आरोप केले, त्या आरोपानंतर सुरेश धस यांनी पुरावे माध्यमांना सादर करायला हवे होते. मग त्यावेळी खऱ्या अर्थानं वास्तव समोर आलं असतं. आता भास्कर केंद्रे यांची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होऊन जवळपास 24 घंटे झालेले आहेत, मग तरीसुद्धा अजूनही सुरेश धस यांनी याबद्दल बोलणं टाळलेलं आहे. मग सुरेश धस यांच्याकडे पुरावे असतील तर खरंच सुरेश धस यांनी पुरावे द्यायला हवेत. आणि जर सुरेश धस यांच्याकडे पुरावे नसतील आणि भास्कर केंद्रे यांच्याकडं खरंच एवढे मोठे वाहनं नसतील किंवा एकही वाहन नसेल तर मग सुरेश धस यांना नेमकं करायचं काय आहे? सुरेश धस यांना संदेश काय द्यायचा? पुरावे नसतील, त्याच्यात सत्यता नसेल तर असे आरोप सुरेश धस नेमके का करत आहेत? खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्याला पडलेला हा प्रश्न आहे. याबद्दल खऱ्या अर्थानं सुरेश धस यांनी विचार करायला हवा.
जर यामध्ये पुरावे असतील तर निश्चितच त्यांचं स्वागत आहे, त्यांनी तसे पुरावे सादर करावेत. आम्हाला जर पुरावे मिळाले तर आम्ही सुद्धा पुरावे जनतेसमोर दाखवू. पण पुरावे नसताना असं विशिष्ट काही कर्मचाऱ्यांना टार्गेट करणं हे सुद्धा खऱ्या अर्थानं कुठंतरी चुकतंय, आपण वेगळ्या दिशेला जातोय असं आता वाटू लागले. सुरेश धस यांनी पीक विम्याचा विषय असेल किंवा इतर आणखी विषय असतील, हे विषय मांडले त्याबद्दल त्यांचं कौतुकच करायला हवं. कारण असे घोटाळे महाराष्ट्राला कधीही परवडणारे नाहीत, बीड जिल्ह्याला कधीही परवडणारे नाहीत, परळीला कधीही परवडणारे नाहीत. पण काही मुद्दे ते जी मांडत आहेत, उपस्थित करत आहेत, यामध्ये काहीतरी वेगळ्या विषयाचा किंवा वेगळ्या रंगाचा वास किंवा वेगळ्या ह्याचा वास येऊ लागलेला आहे. राजकारणासाठी कर्मचाऱ्यांवर असे आरोप करणं, मग पुरावे जर नसतील तर हे आरोप तुमचे चुकीचेच आहे. पुरावे सादर केले तर निश्चितच त्या व्यक्तीवर, त्या हेड कॉन्स्टेबलवर प्रशासन, पोलीस प्रशासन सुद्धा कारवाई करू शकतं. पोलीस अधीक्षक नवनीत कावत हे आपण पाहिलं, जसे ते जॉईन झालेत तेव्हापासून नवनीत कावत हे मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झालेले आहेत. त्यांच्याकडे असे पुरावे जर आले तर ते एका 5 मिनिटांमध्ये कारवाई करू शकतात, निलंबन करू शकतात, बडतर्फ करू शकतात केंद्रीयांना. मग सुरेश धस यांना पुरावे एसपींना द्यायला काय अडचण आहे असं सुद्धा आता बोललं जाऊ लागलं आहे. मग फक्त राजकारणच करायचं का? काही विशिष्ट लोकांना टार्गेट करायचं का? काही लोकांना बदनामच करायचं का? नेमकं हे चाललंय काय याबद्दल सुद्धा आता ग्रामीण भागामध्ये चर्चा होऊ लागलेली आहे. त्यामुळं भास्कर केंद्रे यांच्या बोलण्यात तथ्य असेल तर निश्चितच याबद्दल सुद्धा आता विचार व्हायला हवा. जर सुरेश धस यांच्या बोलण्यात तथ्य असेल तर सुरेश धसांनी पुरावे द्यावेत. केंद्रे यांनी तर स्पष्ट सांगितलंय, माझ्या घरी या, माझ्या गावात या, नातेवाईकाला बोला, अख्ख्या गावाला विचारा की माझ्याकडे काय आहे काय नाही. मग एवढं ते ठामपणे आत्मविश्वासपूर्वक सांगत असतील तर याबद्दल आता माध्यमांना सुद्धा विचार करायला हवा की आपण एखाद्याने आरोप केल्यानंतर काय दाखवतोय, त्यामध्ये तथ्यता आहे का, त्यामुळे कुणाचं जीवन उद्ध्वस्त होईल का, याबद्दल सुद्धा खऱ्या अर्थानं सर्वांनी विचार करायला हवा. हा विषय कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. केंद्रे यांचं म्हणणं योग्य आहे का, तुम्हाला काय वाटतंय याबद्दल कमेंट करा. आमदार सुरेश धस यांनी जे आरोप केंद्रे यांच्यावर केले त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? सुरेश धस खरं बोलतायत का, त्यांच्याकडे पुरावे असतील का, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये जाऊन व्यक्त व्हा. खरंच बीड जिल्ह्याची अशा चुकीच्या आरोपांमुळं, चुकीच्या गोष्टींमुळं बदनामी होते का, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय व्यक्त व्हा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत धन्यवाद.